नमस्कार फ्रेंड्स, आज 22 एप्रिल जागतिक वसुंधरा दिन आणि जागतिक वसुंधरा दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा दिवस पूर्ण जगभरामध्ये आज साजरा केला जातो. या दिवसाचं उद्दिष्ट असं आहे की आपल्या पर्यावरणाचं संरक्षण करणे आणि आपल्या वसुंधरेचं संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे. कारण आपली वसुंधरा ही आपली माता आहे, ती आपल्याला अन्न, पाणी, हवा, निवारा ह्या सर्व गोष्टी देत असते. दिवसेंदिवस वाढत्या प्रदूषणामुळे, आपल्या जंगलतोडीमुळे, त्याचबरोबर औद्योगिकरणामुळे आणि वातावरणात होणाऱ्या बदलांमुळे आपल्या पर्यावरणाची क्षती होत असते आणि ती क्षती टाळणं हे आवश्यक आहे. त्याचबरोबर भविष्यातील आपली जी पिढी आहे त्याची शाश्वत जीवनशैली आहे ती अंगीकृत करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या नैसर्गिक संसाधनांचे आपल्याला संरक्षण करणं ही सुद्धा आपली नैतिक जबाबदारी आहे. हे सर्व टाळण्यासाठी आपण काय करू शकतो, म्हणजे पर्यावरणाची हानी जी आहे ती टाळण्यासाठी आपण काय करू शकतो, तर सुरुवात आपण आपल्या स्वतःपासूनच करायला हवी आहे. ती म्हणजे झाडे लावा आणि झाडे जगवा. जी झाडे आपण लावतो ती जगवली पाहिजे, त्याचं संवर्धन आणि संगोपन केलं पाहिजे. थर्माकोलचा वापर कमी केला पाहिजे. नो प्लास्टिक म्हणजे प्लास्टिकचा वापरही कमी केला पाहिजे, किंबहुना तो टाळला पाहिजे. अनावश्यक जी वीज आहे तिचा वापर हा कमी केला पाहिजे, म्हणजे जेव्हा आवश्यकता नसेल तेव्हा लाईट आणि पंखे हे बंद केले पाहिजेत. पाण्याचा वापरही टाळला पाहिजे जो अनावश्यक आहे तो. त्याचबरोबर जी आपली झाडं आहेत ती जगवली पाहिजेत, कारण आपण झाडे फक्त लावतो पण ती जगवण्याची जी जबाबदारी आहे तीही आपण स्वीकारली गेली पाहिजे. त्याचबरोबर जे पर्यावरणाचे एज्युकेशन आहे तेही खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यावरही भर दिला गेला पाहिजे. आणि त्याचबरोबर या सर्व जनजागृतीच्या मोहीम आहेत त्याही आपण केल्या पाहिजेत. अशा रीतीनं आपल्याला जी आपली वसुंधरा आहे त्या वसुंधरेचं जे महत्त्व आहे ते आपण जाणून घेतलं पाहिजे आणि तिचं संरक्षण करणे आणि संवर्धन करणे ही आपली स्वतःची नैतिक जबाबदारी आहे. चला तर मग सुरुवात आपण आपल्यापासूनच करूया. नमस्कार.